महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना एक विनंती आहे, तुमचे जे वाचाळवीर नेते आहेत यांना आवरा आणि त्यांचे कान उघडणी करा. हे सांगायचं कारण काय आहे तर आपण पाहतोय की श्री गोपीचंद पडळकर त्याचबरोबर नितेश राणे हे जे वक्तव्य करत आहेत आणि ह्या वक्तव्यामुळे भारतीय जनता पक्षाची कुठेतरी प्रतिमा मलिन होते आणि ही प्रतिमा मलिन जरी होत असली तरी यांच्या वक्तव्यामुळं आता आपण पाहतोय की ही जी ही जी अशी वक्तव्य होत आहेत आणि या वक्तव्याची नोंद ही इतिहासामध्ये घेतली जाणार आहे आणि याच्यावरती इतिहास लिहिला लिहिला जाणार आहे. ज्यावेळेस तुमची सत्ता ज्यावेळेस नसेल, दहा वर्ष, पाच वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्षानंतर ज्यावेळेस तुमची सत्ता बदलली जाईल त्यावेळेस इतिहासामध्ये ही ज्या घटना लिहिलेल्या आहेत या घटना नक्कीच बाहेर काढून याच्यावरती चर्चा या केल्या जाणार आहेत. आणि तुमचे जे नेते आहेत मंत्री नितेश राणे त्याचबरोबर गोपीचंद पडळकर यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ही वक्तव्ये कुठेतरी महाराष्ट्राला मान खाली घालायला लावणारी आहेत. याच्यावरती खर खरं तर आपण विचार केला पाहिजे आणि याच्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री जयंत पाटील यांच्यावरती श्री गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या भाषेमध्ये टीका केलेली आहे आणि यांच्या टीकेचं उत्तर बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा यांनी सुद्धा दिलेला आहे आणि यांनी सुद्धा अतिशय तीव्र स्वरूपामध्ये अतिशय तीव्र स्वरूपामध्ये त्यांचं वक्तव्य इथं त्यांनी केलेलं आहे. आणि आपण पाहतोय त्याचबरोबर संजय राऊत असतील, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड असतील, त्याचबरोबर निखिल वागळे असतील यांनी सुद्धा गोपीचंद पडळकर यांच्यावरती टीका केलेली आहे आणि यांची कान उघडणी केलेली आहे. त्याचबरोबर निखिल वागळे सर यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की खरं तर यांना श्वान मानावं का कुत्रा, कारण खरं तर कुत्र्याची सुद्धा इथं कुत्र्यासुद्धा अपमान होईल अशी टीका निखिल वागळे सर यांनी केलेली आहे. आणि आपण पाहतोय की भारतीय जनता पक्षाचे नेते श्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही या नेत्यांना खरं तर आवरणं तितकंच गरजेचं आहे आणि तुम्ही जर या नेत्यांना आवरलं नाही तर कुठंतरी आणखीन काही दिवसां दिवसानंतर तुमच्या अंगलट हे गोष्टी येणार आहेत आणि तुम्ही यांची कान उघडणी केली पाहिजे. आपण पाहतोय की श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब यांना फोन करून सांगितलं की तुम्ही तुमचे मंत्री आवरा, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी जरी आमदार गोपीचंद पडळकर यांना वरच्यावर जरी सांगितलं असलं की तुम्ही अशी वक्तव्य करू नका, आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं की मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आलता, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांचं आमदार गोपीचंद पडळकर हे आता ऐकतील असं मला वाटत नाही. त्याचबरोबर नितेश राणे सुद्धा आता ऐकतील हे मला वाटत नाही. आणि हे नेते या पक्षाची प्रतिमा हे मलिन करीत आहेत आणि कुठेतरी या पक्षाने आत्मचिंतन आत्मपरीक्षण करणं तितकंच गरजेचं आहे असंही मला वाटतंय. आपणाला या दोन नेत्यांविषयी काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि साथी न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.